नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, ज्या गोष्टीची शेतकरी आतुरतेने वाट बघत होते म्हणजे नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता. शेतकरी आतुरतेने या हप्त्याची वाट बघत होते, परंतु मित्रांनो, आता राज्य सरकारने शेतकऱ्याची प्रतीक्षा संपवली आहे. तर मित्रांनो, आता काल झालेल्या कृषी महोत्सव परळी वैजनाथ येथून मुख्यमंत्री यांच्या हस्ते नमो चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता काही जिल्ह्यामध्ये हा शेतकरी नमोचा हप्ता येथे काही शेतकऱ्यांना मिळाला व काहींना येथे बाकी आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना येथे मिळाला व ज्या शेतकऱ्यांना मिळाला नाही ते बोलतात की आम्हाला मिळाले नाही. परंतु मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतो की लाईव्ह हा मेसेज मला आलेला आहे आणि मला येथे नमोचे येथे दोन हजार रुपये मिळाले आहेत. तर मित्रांनो, बघूया या मेसेजमध्ये माहिती. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना मिळाले नाही त्या शेतकऱ्यांना येथे दोन हजार रुपये मिळाल्याचा विश्वास बसत नाही. तर मित्रांनो, हा मेसेज मी तुम्हाला दाखवतो. हा मेसेज आजच्या तारखेला येथे आलेला आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता शेतकऱ्याची येथे बँक आहे, त्यानंतर दोन हजार रुपये हॅज बीन क्रेडिटेड, त्यानंतर your account. त्यानंतर तुम्ही मित्रांनो येथे बघू शकता की बावीस आठ दोन हजार चोवीस या रोजी हा येथे नमोचा येथे चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला विश्वास बस बसत असेल की खरोखरच नमो शेतकरीचा योजना योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मुख्यमंत्र्याच्या हस्ते वर्ग करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ महत्त्वाचा होता. मित्रांनो, व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला आताच लाईक करा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.